तर इथे बघा ताईंनो, अशा पद्धतीने मी पूर्ण शंकरपाळ्या करून घेतल्या. खूप छान आणि मस्त खुसखुशीत झालेत. तुम्हाला दाखवते मी, अजिबात तेलकट झालेली नाही आहे आपली शंकरपाळी. खूप मस्त झाल्या शंकरपाळ्या. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. इथे तुम्हाला आवाज दाखवते मी, त्याच्यावर लक्षात येईल शंकरपाळी कशी झाली. खूप मस्त झालेत, खूप म्हणजे खूप छान झालेत. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार ताईंनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्त आणि मजेत असाल अशी मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आज आपण नीलम रेसिपीमध्ये मैदे मैद्याची शंकरपाळी बघतोय, म्हणजे बनवतोय. तर खूप छान पद्धतीने दाखवले आहे, एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम खुसखुशीत आणि कमी तेलकट अशी ही शंकरपाळी. कमी तेलकट म्हणण्यापेक्षा तेलकट होत नाही आणि भरपूर असे लेयर्स येतात शंकरपाळीला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्थातच व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब तर व्हिडिओला नक्कीच करा. चला तर मग आता आपण रेसिपीकडे वळूयात. तर आता शंकरपाळीचं पीठ मळण्यासाठी मी दुकानातून अर्धा किलो इतकासा मैदा आणलाय, पण ह्याचं आपण वाटीचं प्रमाण बघूयात. तर ताट घेतले खाली चाळण्यासाठी, स्वच्छ चाळून घेणार आहे आणि चाळण ठेवली त्याच्यात. तर आता आपण वाटीच्या प्रमाणात किती मैदा आहे तो बघूयात. तर फुल अशी गच्च वाटी भरायची आपल्याला. तर ही वा एक वाटी पूर्ण किती वाट्या होत आहेत बघू. तर बरोबर आपल्या तीन वाट्या भरलेत, ह्या वाटीनं मोजून घेतल्या मैदा. तर आता छान असं चाळून घेऊयात. गव्हाच्या पिठाच्या पण खूप छान होतात ताईंनो, पण काय होतं थोडासा तांबूस रंग येतो. तर ह्यावेळी म्हटलं मैद्याच्या करून बघूया. तर एकदम छान असा मैदा स्वच्छ चाळून घेतला मी. चिमूटभर मीठ घालूयात आपण त्याच्यात, कारण कोणताही गोडाचा पदार्थ असला ना तर त्यात मीठ घालावं असं म्हणतात. माझी आजी सांगायची की जर गोडाचा पदार्थ असला तर त्यात मीठ घालावा घालावं, कारण वांज करत नाहीत. तर ठीक आहे, आता आपण पीठ साईडला ठेवूयात आणि जे आपल्याला म्हणजे मिश्रण तयार करायचं त्याच्यासाठी जे पी जे पीठ मळायचे तेही करूयात, तयार करूयात आपण पाणी. तर त्यासाठी एक पातेलं घेतलंय आणि ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला बाकीचे प्रमाण घ्यायचे. तर आता आपण पहिल्यांदा घेऊयात तूप. तर मस्त असं साजूक तूप आहे माझ्याकडे. तर हे तूप घट्ट आहे, तर अर्धी वाटी इतकं हे तूप घेतले मी. ज्यावेळी आपण वितळणार त्यावेळी तूप पाव वाटी इतकं नक्कीच होईल. तर हे पहिल्यांदा टाकून घ्यायचं. आता साखर घेऊयात. तर आता तूप घातल्यानंतर इथे बघू शकता एक सपाट वाटी, ज्या वाटीने पीठ मोजलं होतं ती सपाट वाटी आपण इथं साखर घेतली आहे. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे पाणी.
तर परफेक्ट अशी एक वाटी मी पाणी घेतली घेतले. तर तुम्ही इथे दुधाचा पण वापर करू शकता, पण जास्त दिवस टिकावी अशी जर तुम्हाला वाटत असेल शंकरपाळी तरी पाण्यातच मळायचं पीठ नेहमी, म्हणजे जास्त दिवस टिकल्या जाते, म्हणून मी इथे पाण्याचाच वापर केलाय. तर आता आपल्याला हे पाणी गॅसवरती ठेवायचं, उकळी काढून घ्यायची नाही, कोमट होऊन द्यायचंय, म्हणजे जे फक्त साखर विरघळून द्यायची, सारखं हलवत राहायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता गॅसवरती ठेवलंय मी जे मिश्रण काढलं होतं आपण ते, आणि छान असं याला ढवळून घ्यायचंय. उकळी काढायची नाही आपल्याला, फक्त साखर विरघळली की गॅस बंद करून टाकायचं. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओ नक्की म्हणजे बघत जावा ताईंना वेळात वेळ काढून, आणि एकदम म्हणजे ऐकायला एकदम सोप्या पद्धतीने असतात, करायला पण एकदम सोपी पद्धत असते, पण चवीला खूप म्हणजे खूप छान लागतं. स्वस्त आणि मस्त व्हिडिओ असतात. तुम्ही म्हणाला अशी का म्हणती, तर एकदम कमी साहित्यात असतात आपले म्हणजे रेसिपी, जे काय भाजी वगैरे आपण बनवतो ना त्या. तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून सांगत जावा. बऱ्याच माझ्या ताई करतात कमेंट. <laughs> जे काय आपण साखर विरघळायला ठेवली ना त्याचं पाणी करते, तोपर्यंत म्हटलं तुमच्याबरोबर थोड्या गप्पा माराव्या. तर साखर पूर्ण आता विरघळून घेतली आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि ते आपल्याला थंड करून घ्यायचंय, लगेच गरम ह्याच्यात मळायचं नाहीये पीठ. तर इथे साखर पूर्ण विरघळल्यानंतर मी गॅस बंद केला आणि आता आपल्याला हे जरा मिश्रण चांगलं छान असं थंड करून घ्यायचंय आणि त्यानंतरच आपल्याला पीठ मळायला घ्यायचंय. तर आता आपण शंकरपाळ्याचं पीठ मळूयात. म्हणजे आपण मिश्रण तयार केलं होतं ते अशा पद्धतीने मी कोमट करून घेतले. एकदम घालायचं नाही आपल्याला, थोडं थोडं घालून पिठाचा छान असा गोळा मळून घेऊयात. इथे बघू शकता तुम्ही छान असा मी गोळा मळून घेतलाय. इथे लक्षात ठेवायचं आपल्याला जास्त घट्ट पीठ मळायचं नाही, असं सॉरी जास्त पातळ पीठ मळायचं नाही, घट्टसर पीठ मळायचं. आणि जे आपण पाणी केलं होतं मिश्रण त्यातलं एवढं पाणी बाकी आहे माझं जे आहे ते मी तुम्हाला दाखवते, कारण एखाद्या ताईने केली तर ते त्यांची म्हणजे परफेक्ट अशी व्हावी म्हणून. तर आता आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी पीठ भिजत ठेवूयात. पंधरा ते वीस मिनिटं झालेत, पीठ इथं मी झाकून भिजत ठेवलं होतं. तर बघूयात आपण, तर पीठ आपलं छान असं भिजलंय. तर अजून शंकरपाळी आपली छान आणि खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला काय करायचंय, इथं बघा जे खलबत्त्यातलं आपल्याकडं म्हणजे टेचायचं असतं ना, त्याने छान असं पीठ आपल्याला इथं टेचून घ्यायचंय, म्हणजे चेचून घ्यायचंय असं. ह्यानं काय होतं, लेअर छान सुटतात शंकरपाळीला आणि खूप खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली तयार होते.
तर आता छान असं पीठ चेचलं मी. चेचून झाल्यानंतर एक एवढा एवढ्या साईजचा गोळा काढून घेतलाय आणि गोल करून घेतलाय. तर आता आपण शंकरपाळी लाटायला घेऊयात. तर आता शंकरपाळी लाटण्याआधी मी गॅसवरती कढई ठेवली आणि आता कढईत तेल ओतणार आहे, कारण आपली शंकरपाळी लाटून होईपर्यंत आपलं तेल छान असं गरम होईल. तर आता तेल आपलं छान असं गरम होतंय तोपर्यंत आपण शंकरपाळी लाटून घेऊयात. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण जे चेचून घेतलं ना पीठ त्यामुळे एकदम व्यवस्थित पीठ झाले आपलं, क्रॅक जात नाहीयेत. पाहिजे अशी लाटते ते शंकरपाळी आपल्याला. तर छान अशी लाटून झाली. आता आपण कट करून घेऊयात. तर इथे तुम्हाला हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता किंवा जेवढी सा तुम्हाला म्हणजे लहान मोठी त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. तर छान पद्धतीने शंकरपाळ्या कट करून घेतलेत आणि तेल आपलं तापले का हे बघण्यासाठी कढईत एक शंकरपाळी टाकून घेतली. तर तेल आपलं छान असं तापलंय, कारण बुडबुडे छान येत आहेत. तर आता आपण शंकरपाळ्या तळून घेऊयात. तर इथे बघू शकता तुम्ही एवढ्या साईजची जाड मी शंकरपाळी लाटली आणि लेयर्स तर आत्ताच तळायच्या आधी खूप छान दिसत आहेत वरूनच. तर पीठ छान असं आपलं मळून झाल्यामुळे इथे म्हणजे मनाने सुट्ट्या झाल्या शंकरपाळ्या. बसतील तेवढ्या शंकरपाळ्या आपल्याला तेलात सोडून घ्यायचे. गॅस आपल्याला कमी करायचा आहे, कमी गॅसवरती छान अशा तळून घ्यायच्यात.
तर इथे बघू शकता तुम्ही, छान अशा आपल्या शंकरपाळ्या चॉकलेटी रंगावरती म्हणजे तांबूस रंगावरती तळून झाले. जास्त पण तांबूस रंग येऊन वरती तळायचे नाहीत, नाही तर काय होतं ते करपल्या जातात आणि असं करपटल्यासारखं लागतं. तर इथे मी चाळणी ठेवली आहे, तर त्या चाळणीत काढून घेते. खूप मस्त झालेत आणि फुगलेत पण एकदम खुसखुशीत असे आपले शंकरपाळ्या झालेत. त्याच पद्धतीने शंकरपाळ्या भाजत होत्या कढईतल्या, तोपर्यंत मी दुसऱ्या पण कट करून घेतल्या. तर अशा पद्धतीने पूर्ण शंकरपाळ्या करून करून घेतल्यानंतर आपण भेटूयात.